शरद मोहोळच्या हत्येप्रकरणी न्यायालयानं आरोपींची पोलीस कोठडी आणखी सात दिवस वाढवली आहे. हल्लेखोरांनी मुळशी तालुक्यात दोन ते तीन ठिकाणी गोळीबाराचा सराव केला. त्याची माहिती घ्यायची आहे आणि ठिकाणं शोधायची असल्याचं पोलिसांनी न्यायालयात सांगितलंय. या गुन्ह्याची व्याप्ती मोठी आहे आणि आर्थिक व्यवहारातून सुद्धा झाला असून आरोपींच्या बँक खात्यांची माहिती घ्यायची असल्याचं सांगत आरोपींची पोलीस कोठडी वाढवून द्यावी अशी मागणी तपास अधिकाऱ्यांनी केली आहे. कट रचण्यासाठी आरोपींना मदत कुणी केली, त्यामागचा मास्टरमाइंड कोण, कारण नेमकं काय आहे याची माहिती शोधायची आहे असंही तपास अधिकारी म्हणाले. पोलिसांनी या प्रकरणी आठ जणांना अटक केली असून त्यापैकी सहा जणांना न्यायालयानं दहा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. आरोपींची पोलीस कोठडी वाढवण्यासाठीच जुनीच कारणं दिली जात आहेत. बँक स्टेटमेंट, सीसीटीव्ही चित्रीकरण आदी तांत्रिक पुरावे पडताळणीसाठी आरोपींची पोलीस कोठडी गरजेची नाही असं आरोपींच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. दरम्यान आरोपींनी सीसीटीव्ही असलेल्या परिसरातच खून केला, यामागे त्यांचा उद्देश दहशत निर्माण करण्याचा होता असं तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयात सांगितलंय. आरोपींना एका व्यक्तीने सिम कार्ड दिलं असून त्यावरून आरोपींनी कॉल केले आहेत. ज्याने सिम कार्ड दिले त्याचा शोध घ्यायचा आहे. तसंच आरोपींनी रिक्षाचा वापर केला, त्या रिक्षा चालकालाही शोधायचा आहे. त्यामुळे आरोपींच्या पोलीस कोठडीत वाढ करायची आहे अशी मागणी तपास अधिकाऱ्यांकडून केली जाते आहे.